आटपाडी दणाणली व झाला दुग्धाभिषेक. मोर्चा दरम्यान आमदार गोपीचंद पडळकर व मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. आटपाडीमध्ये ओबीसींच्या मागण्यासह आमदार पडळकरांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ निघाला भव्य मोर्चा. ओबीसी आरक्षण अबाधित राहावं आणि इंदापूरमध्ये झालेल्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ आटपाडीमध्ये सकल ओबीसी समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. या मोर्चावेळी आमदार गोपीचंद पडळकर व मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर आटपाडी शहर बंदची हाक ओबीसी समाजाच्या वतीने देण्यात आली होती. या मोर्चाला मोठ्या संख्येने आटपाडी तालुक्यातील ओबीसी बांधव उपस्थित झाले होते. आटपाडी बस स्थानकापासून ते तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर आटपाडी शहरातील सर्व व्यापार व्यवहार कडकडीत बंद पाळण्यात आले होते. या मोर्चादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आटपाडी शहरात आणि मोर्चा मार्गावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.